नमस्कार, मी archana rairikar, आहारतज्ञ. आपल्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यामध्ये आपला आहार हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, अगदी लहानपणापासून ते ज्येष्ठांपर्यंत. परंतु काही अशा विशिष्ट परिस्थिती आहेत ज्याच्यामध्ये आहार खूप जास्त महत्त्वाचा आहे आणि त्यातली एक महत्त्वाची परिस्थिती म्हणजे गरोदरपणा. स्त्री प्रेग्नंट राहते तो जो काळ आहे तो फार जास्त क्रुशियल आणि फार जास्त महत्त्वाचा आहे. खरं तर प्रेग्नन्सीच्या आधीपासूनच, जेव्हा आपण प्लॅन करतो त्याच्या आधीपासूनच आपलं आरोग्य आणि त्याच्या आधीपासूनच आपला आहार प्लॅन करणं हे खूप गरजेचं आहे. आत्ताच्या ज्या मुली आहेत त्या खूप शिकलेल्या आहेत, त्यांना खूप माहिती आहे. सोशल मीडियामुळे बऱ्याच गोष्टींचं नॉलेज त्यांना कळत असतं, त्यांना मिळत असतं. त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की जर त्या 1-2 वर्षांनी सुद्धा प्रेग्नन्सीचा विचार करत असतील तर त्याच्या आधीपासूनच त्यांनी योग्य आहाराची सुरुवात केली पाहिजे. म्हणजेच त्यांना पुढे त्याचा खूप जास्त आउटपुट मिळणार आहे. आपण जर एखादं बीज एका मातीत लावायचं ठरवलं तर ती माती चांगली असली पाहिजे, त्याला खत पाणी चांगलं मिळालं पाहिजे आणि तेच इथे सुद्धा अप्लाय होतं. त्यामुळे त्या मुलीचं शरीर त्याच्यासाठी तयार होणं हे फार गरजेचं आहे. आत्ता आपल्याला माहिती आहे की स्वतः मुलींचं बऱ्याचदा स्वतःकडे दुर्लक्ष होतं. फास्ट फूड खाणं किंवा अतिरिक्त डाएट केल्यामुळे नीट आहार न घेणं यामुळे बरेचदा मुलींना व्यवस्थित पोषण मिळालेलं नसतं आणि त्यांना जर स्वतःलाच पोषण मिळत नसेल व्यवस्थित तर आपल्या उदरात वाढणाऱ्या बाळाला त्या कसं काय पोषण देऊ शकतील, कारण की ते पूर्णपणे आपल्या आईवरच अवलंबून असणार आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवायला हवं की before pregnancy you have to plan a good diet for yourself. एकदा प्रेग्नन्सी राहिली की त्या टप्प्यामध्ये सुद्धा चांगला आहार अतिशय आवश्यक आहे. 3 टप्पे असतात, फर्स्ट ट्रायमेस्टर, सेकंड ट्रायमेस्टर आणि थर्ड ट्रायमेस्टर. म्हणजे पहिले 3 महिने, मधले 3 महिने आणि शेवटचे 3 महिने. या 3 स्टेजेसमध्ये आपला आहार हा खूप महत्त्वाचा असतो. पहिल्या ट्रायमेस्टरमध्ये कॅलरीज आणि प्रोटीनची गरज खूप जास्त वाढत नाही, कारण की तेव्हा ग्रोथ थोडीशी स्लो असते. परंतु सेकंड ट्रायमेस्टरमध्ये आणि थर्ड ट्रायमेस्टरमध्ये मात्र बाळाची वाढ ही झपाट्याने होत असते आणि तो पूर्णपणे आपल्या आईवर अवलंबून असतो त्याच्या आहारासाठी. आणि जर आईने आपला आहार व्यवस्थित घेतला नाही तर बाळाला त्या वेगवेगळ्या गोष्टींची कमतरता होऊ शकते. विशेष करून folic acid, calcium, iron, zinc, vitamin C या सगळ्याच गोष्टी लागत असतात आणि त्या मात्र व्यवस्थितपणे घेतल्या पाहिजे. कॅल्शियमचं सांगायचं झालं तर बाळाला जर कॅल्शियम नाही व्यवस्थित पुरत असेल तर ते आपल्या आईच्या हाडातनं सुद्धा घेतो, म्हणजे त्या आईच्या हाडांची झीज त्याच्यामुळे जास्त झपाट्याने होऊ शकते. म्हणूनच तिने त्याच्यामध्ये काहीही कमतरता नाही केली पाहिजे.
जेव्हा ही वाढ होत असते तेव्हा प्रोटीन्स फार महत्त्वाचे असतात, कारण जिकडे वाढ आहे तिकडे प्रोटीन आवश्यक आहे. त्यामुळे प्रथिने ही आपल्या आहारामध्ये व्यवस्थित जात आहेत की नाही हे प्रत्येक गरोदर स्त्रीनी बघायला हवं. मग ह्यासाठी काय केलं पाहिजे? तर ह्यासाठी आपण एका चांगल्या आहार तज्ज्ञाकडे गेलं पाहिजे. तुम्ही आत्ता काय खाताय हे त्यांना सांगा, तुमचा दिवसभराचा आहार. त्यामुळे त्या तपासून बघतील की तुमच्या कॅलरीज योग्य चाललेल्या आहेत की नाही, तुमचे प्रोटीन्स योग्य चाललेले आहेत की नाही आणि तुम्हाला वेगवेगळे घटक मिळत आहेत की नाही, आणि त्या पद्धतीने त्या तुम्हाला तुमचा आहार तयार करून देतील. जे काही कमी पडते ते तुम्हाला त्या ॲड करून देतील. शिवाय जे काही छोटे छोटे प्रॉब्लेम्स असतात ह्या काळामध्ये, जसं की नॉशिया होणं, सकाळी सकाळी मळमळणं किंवा मग गॅसेस होणं, कॉन्स्टिपेशन होणं, पोट साफ न होणं, ब्लोटिंग होणं, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा छोट्या मोठ्या गोष्टी घडत असतात. मग त्याच्यामुळे सुद्धा खाण्यापिण्यावर रिस्ट्रिक्शन येतं. मग ह्याच्यासाठी आमच्याकडे काही टिप्स असतात की ज्या आम्ही तुम्हाला सांगतो आणि ज्याच्यामुळे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींना मॅनेज करणं सोपं जातं. कारण ह्या गोष्टी जर लवकर मॅनेज केल्या नाही तर पुढे त्याचा त्रास होऊ शकतो. आणि अर्थातच ह्या गोष्टी मॅनेज करायला आपल्या जे डॉक्टर आहेत त्यांचीसुद्धा आपल्याला खूपच मोलाची मदत मिळते. ह्याच्या व्यतिरिक्त काही काही थोडे जास्त गंभीर स्वरूपाचे प्रॉब्लेम ह्या काळामध्ये होऊ शकतात, जसं ब्लड प्रेशर वाढणं किंवा रक्तातली साखर वाढणं, शुगर वाढणं, ज्याला जस्टेशनल डायबिटीस आपण म्हणतो. जर अशी काही परिस्थिती असेल तर आपल्याला डाएट खूप जास्त केअरफुली प्लॅन करावं लागतं, शुगर अवॉइड करावी लागते, मीठ थोडंसं कमी ठेवावं लागतं, कारण त्याचे गंभीर परिणाम आपल्या बाळाच्या तब्येतीवर होऊ शकतात. तर आधीपासूनच आपला आहार जर चांगला ठेवला तर ह्या सगळ्या गोष्टी होण्याची शक्यतासुद्धा कमी होते. शिवाय बरेचदा आपल्याकडे असं समजलं जातं की एखादी स्त्री जर गरोदर असेल तर तिने 2 जणांचं खायचं, तसं अजिबात नाही आहे. ओव्हर इटिंग चांगलं नाहीच आहे, त्याच्याने अतिरिक्त वजन वाढतं. त्यामुळे तुमचं वेट मेंटेन राहणं, योग्य पद्धतीने वाढणं, साधारण 10 ते 12 किलो वजन ह्या महिन्यांमध्ये वाढत असतं, जे योग्य आहे. परंतु जर एखादी स्त्री खूप जास्त ऑलरेडी ओबीस असेल तर तिला वजन वाढीवर थोडी मर्यादा येते आणि खूप जास्त वजन वाढत असेल तर डॉक्टर आम्हाला इंटरफिअर करायला सांगतात आणि कॅलरी प्रॉपरली काउंट करायला सांगतात. आणि कॅलरी कशातून मिळतात हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही क्वालिटी फूडवर ह्याच्यामध्ये जोर देणं फार गरजेचं आहे. तर ह्या झाल्या काही टिप्स किंवा काही माहिती की हा जो पिरियड आहे हा फार महत्त्वाचा आहे, फार मोलाचा आहे. अजिबात ह्याच्यामध्ये हयगय करू नका. आपण सगळ्याच गोष्टी करत असतो, परंतु आपण आहाराकडे बरेचदा दुर्लक्ष करतो, आपण त्याला गृहीत धरतो. तसं अजिबात करू नका. योग्य सल्ला घ्या, म्हणजे तुम्हाला खूप चांगला आउटकम मिळेल. धन्यवाद.